जे गोळ्या औषधं घेण्याचं जे प्रमाण होतं ते थोडंसं फार होतं, त्यामुळे मनामध्ये थोडीशी संदिग्ध अवस्था होती. माझे नाव सचिन सुरेश जाधव, राहणार आदर्श गाव लोधवडे, तालुका माण, जिल्हा सातारा. मी पेशाने व्यावसायिक आहे, दुकानदार आहे. बरेचसे अनुभव घेत असताना ह्यामध्ये मागील एक 3 वर्षामध्ये मला एक फार वेगळा असा एक अनुभव आला की आरोग्यविषयक थोडासा माझ्या जीवनाला एक वेगळं वळण लागलं. एक 3 ते 3.5 वर्षापूर्वी मला शुगर आहे हे मला माहीत पडलं. ते माहीत होत असताना माझी तब्येत काय एक बिघडली होती. तब्येत अशी बिघडली होती की माझ्या पेशी कमी झाल्या होत्या. म्हणून मी हॉस्पिटल फलटण या ठिकाणी मी ट्रीटमेंट घेतली. तिथं ट्रीटमेंट घेत असताना त्या ठिकाणच्या डॉक्टरांनी च्या सल्ल्यातून मला माहीत पडलं की मला शुगर झाली. तो एक माझ्यासाठी मोठा एक थोडासा मानसिक धक्का होता की वयाच्या 42व्या वर्षी किंवा 41व्या वर्षी माणसाला शुगर होणं हा त्याच्या आरोग्यासाठी काही चांगला संदेश नसतोय. त्या कठीण परिस्थितीमध्ये डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार काही बदल केले, जीवनशैलीमध्ये काही बदल केले. ते बदल केल्यानंतर थोडासा कुठेतरी मनाला थोडासा आराम मिळाला. परंतु जे गोळ्या औषधं घेण्याचं जे प्रमाण होतं ते थोडंसं फार होतं, त्यामुळे मनामध्ये थोडीशी संदिग्ध अवस्था होती. सुरुवातीला ह्या गोळ्या घेत असताना सकाळी एक 2-3 गोळ्या घ्यायच्या, संध्याकाळी एक 2-3 गोळ्या घ्याव्या लागत होत्या. आणि ह्या गोळ्या घेत असताना मनामध्ये थोडंसं एक विचलितपणा येत होता की आता आयुष्याच्या ह्या टप्प्यापासूनच जर एवढ्या गोळ्या खायच्या म्हटलं तर पुढचं आयुष्य कसं काढायचं, असा एक प्रश्न होता. मग हा काही दिवस ह्यामध्ये असेच चालले होते. मी कुठेतरी थोडासा विचार करत होतो की याला ह्याच्याविषयी आपल्याला कुठेतरी चांगला सल्ला मिळावा की त्याच्यातून आपलं आरोग्य चांगलं राहील. माझा हा व्यवसाय हा लेडीज शॉप आहे, लेडीज शॉप, गिफ्ट शॉप वगैरे आहे. मग इथं लोकांची रहदारी येणं जाणं असतंय. अशाच येण्यामध्ये आपल्या गोंदवल्याच्या ज्या मॅडम आहेत त्या मॅडम त्यांच्या वैयक्तिक खरेदीसाठी आमच्या दुकानामध्ये आल्या होत्या.
त्या दुकानामध्ये आल्यानंतर त्यांनी मला ह्या नीमच्या विषयी थोडीशी त्यांनी मला माहिती दिली. त्यांनी मला एक जनरल प्रश्न विचारला की तुमच्याकडे कोण जर असेल घरात की बाबा त्याला शुगर आहे, बीपीचा त्रास आहे किंवा तुमच्या शेजारी कोण असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्यांना ट्रीटमेंट देऊ. तर मी त्यांना सांगितलं की माझ्या घरात कोणाला शुगर नाही आहे, पण मलाच शुगर आहे. मग मॅडमनी माझ्याकडून सखोल माहिती घेतली किंवा तुम्हाला कधीपासून शुगर झाले, किती कशा गोळ्या घेताय, किती प्रमाण आहे, काय आहे, ह्याचं सगळं मॅडमनी त्या माझ्याकडून माहिती घेतली. आणि ही माहिती घेऊन त्यांनी त्यांचे जे कोण सिनियर असतील त्यांच्याशी सल्लामसलत केली आणि त्यांनी माझी ट्रीटमेंट करायला सुरुवात केली. ट्रीटमेंट करायला सुरुवात केल्यानंतर असं झालं की मला सकाळी एक 2-3 गोळ्या, संध्याकाळी एक 2-3 गोळ्या खायला लागत होत्या. मग ह्यांच्या सिनियरशी त्यांनी सल्लामसलत केल्यानंतर मला सुरुवातीला त्यांनी 2च गोळ्या दिल्या. त्या गोळ्या सकाळी पण त्याच गोळ्या खायच्या होत्या आणि संध्याकाळी पण त्याच गोळ्या खायच्या होत्या. फक्त 2 वेळेला मला त्या गोळ्या 2च गोळ्या खायला त्यांनी दिल्या. काही दिवसानंतर म्हणजे 1-2 महिन्यानंतर असा फरक त्यांना थोडासा जाणवला की त्यांनी त्या गोळ्या ज्या स्टेजच्या गोळ्या होत्या, म्हणजे आपण काय 50 mg 100 mg म्हणतो, अशामधल्या त्यांनी त्या गोळ्यांच्या जे प्रमाण आहे, mgचं प्रमाण आपण म्हणतो, त्यामध्ये ते प्रमाण माझ्या गोळ्यांचं त्यांनी कमी करत आणलं. कमी करत आल्यानंतर आज माझी अशी परिस्थिती आहे की मी एकच गोळी खातो फक्त, आणि ती फक्त सकाळीच. ह्यानी ह्या माझी आज एक जी गोळी चालू आहे, ह्या गोळीचं जे आज माझ्या 6 गोळ्यावरून मी एक गोळीवर आलोय, ह्याचं पूर्ण श्रेय आहे ते ह्या NEEM टीमला जात आहे. ह्यांनी योग्य वेळी मला बऱ्याच वेळेला योग्य सल्ले दिले. सल्ले असे दिले की त्यांनी आहार कुठला घ्यावा, रोजची जीवनशैली कशी ठेवावी, व्यायाम कुठल्या पद्धतीचा करावा, आणि ह्या बदलामुळे माझ्या 6 वरची एक गोळीवरती मी आलोय. आणि ह्यानी काय व्हायला लागलं, माणसाचं आजकालचं जीवन आहे थोडंसं फास्ट आहे. ह्या फास्ट जीवनामध्ये माणसाला स्वतःकडे बघायला फार कमी वेळ आहे. त्यामुळं काय व्हायचं, समजा मला 10 तारखेला ब्लड शुगर चेक करायचे, माझ्या ते लक्षात राहायचं नाही की बाबा आज 10 तारीख आहे किंवा 15 तारीख आहे, महिना झालाय, आपण लॅबमध्ये जाऊया, चेक करूया. हे काही वेळेला बरेच कामाच्या व्यापातनं लक्षात राहत नव्हतं. आता काय होतं, नीमची टीम मला माझी 10 तारीख असेल किंवा 12 तारीख असेल, 2 दिवस अगोदर टीम मला फोन करते की बाबा तुमची ह्या तारखेला ब्लड टेस्ट करायचं आहे. ते प्रत्यक्ष या ठिकाणी दुकानात येतात किंवा घरी येतात, म्हणजे जिथं मला वेळ असेल त्या ठिकाणी येतात, त्या ठिकाणी माझे ते तपासण्या करतात आणि जी काही मेडिसिन आहेत ती मेडिसिन मला इथं पोच देतात. त्यामुळे एक होतं की माझा वेळ वाचतोय. ह्या ठिकाणी एका जागेवर मला ती सगळी सेवा मिळते आणि अल्प दरात मिळते.
त्यामुळं हा NEEMचा जो काही प्रोग्राम आहे, हा काय जो प्रकल्प आहे, हे जे काय चालवत आहेत तो फार सुंदर आहे. त्याच्यामुळं माझ्यासारख्या व्यावसायिक लोकांना असो किंवा वयस्कर लोक आहेत जे दवाखान्यापर्यंत जाऊ शकत नाहीत स्वतः, अशा लोकांना ही टीम घरी जाऊन जी सेवा देते ही खूप चांगली सेवा आहे.